नमस्कार, मी कोमल गवस. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. संसाराचा रहाटगाडा चालवताना स्वावलंबी होण्याची जिद्द महिलांना स्वस्थ बसू देत नाही आणि त्यातूनच अनेक आव्हानं पेलत खडतर परिस्थितीवर मात करून आज महिलांनी विविध क्षेत्रात आपले पाय घट्ट यशस्वीरित्या रोवले आहेत. महिलांच्या सर्वांगीण प्रगतीमुळे समाजाचा विकास साध्य होत असून राष्ट्र उभारणीत त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. आजच्या महिला दिन विशेष गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपण अशाच काही महिलांविषयी जाणून घेणार आहोत, ज्यांनी वेळप्रसंगी गाडीचं स्टेरिंग सांभाळलं तर काहींनी स्वतःबरोबरच इतर महिलांना आत्मनिर्भर होण्यासाठी मदत केली आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक. खाद्यपदार्थाच्या फिरत्या व्यवसायातून वंदना कासार यांच्या कुटुंबाला मिळालं आर्थिक स्थैर्य. संघर्षमय वाटचालीतून मार्ग काढत वाशिमच्या वंदना खिल्लारे यांनी रिक्षा व्यवसायातून साधली आर्थिक प्रगती. ऑर्गॅनिक ग्रामीण किसान शेतकरी गटाची स्थापना करत बीडच्या महिलांची शेती क्षेत्रात क्रांती. स्वतःची आवड जोपासत रबाना पठाण बनल्या वर्धा जिल्ह्यातल्या पहिल्या महिला ST चालक. आणि परसबागेचं प्रशिक्षण देऊन जालन्यातल्या कासाबाई केंद्रे यांनी इतर महिलांना केलं आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर. आपल्या स्वादिष्ट पदार्थांनी खवय्यांना भुरळ घालत जालना इथल्या वंदना कासार यांनी कुटुंबाची आर्थिक घडी सुरळीत बसवली आहे. चटकदार चवीनं त्यांनी आपल्या फिरत्या व्यवसायाच्या कक्षा तर रुंदावल्या आहेतच, शिवाय या व्यवसायातून लाखो रुपयांच्या उलाढालीचं गणितही मांडलं आहे.
वंदना आसाराम कासार या जालना जिल्ह्याच्या घनसांगवी तालुक्यातल्या तीर्थपुरी गावातल्या शेतकरी महिला. अनंत अडचणींशी दोन हात करत आपल्या कुटुंबाचा गाडा चालवणाऱ्या असंख्य कष्टकरी महिलांप्रमाणेच त्यांना देखील गरीब परिस्थितीशी झगडावं लागलं. इतकंच नाही तर पोटच्या 5 मुलींच्या संगोपनाची जबाबदारीही त्यांनाच सांभाळावी लागली.
पण त्यातूनही त्यांनी मार्ग काढला. स्त्री जन्माची अलिखित जबाबदारी म्हणून आत्मसात केलेलं स्वयंपाक कौशल्यच त्यांचा मोठा आधार ठरलं. आपल्या कुटुंबाचं पोट कसं भरायचं या विवंचनेत असलेल्या वंदना कासार यांना त्यांच्या हातच्या चवीनंच स्वतःच्या पायावर उभं केलं. लहानपणापासून आईकडनं शिकलेल्या स्वयंपाक कौशल्याच्या जोरावर त्यांनी घरगुती खानावळ सुरू करत स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केली. याच काळात त्या उमेद या संस्थेच्या संपर्कात आल्या. वंदना कासार यांच्या हातचे खाणाऱ्याला भुरळ पाडणारे शाकाहारी मांसाहारी पदार्थ पाहून उमेदच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ देत उमेदच्या विविध ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमात स्टॉल लावण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
ह्या स्टॉलमार्फत मला थोडाफार व्यवसाय भेटला आहे, त्याच्यामधून मी थोडे पैसे कमवलेत, त्यामुळे मी माझ्या लेकरांना चांगलं शिक्षण देणार आहे. माझी आई खूप छान स्वयंपाक करत होती, ती पण अशी स्टॉल लावत होती. मग नंतर मी पण म्हटलं आईच्या हाताची तर चव माझ्याकडे पण आहे. मग मी आईचं लक्षात धरलं आणि मी तेच स्वयंपाक बनवायला लागले. जे आपल्या कला आहे ती मांडलीच पाहिजे आणि आपल्याला उमेद अभियानाने एवढं मोठं टेज दिलंय करून आणि कुठंतरी आपल्या पाठीशी आहेत, कुठे पण बाहेर जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवतात, विभागीय स्तरावर पाठवतात, मुंबईला पाठवतात, दिल्लीला पण पाठवतात आणि बाहेर पण पाठवतात.
पाहता पाहता खवय्यांना वंदना यांच्या हाताची चवीची भुरळ पडू लागली. मागच्याच महिन्यात त्यांनी मुंबईत लावलेल्या स्टॉलवर वंदना यांच्या हातच्या खरडा मसाला, सावजी मसाला आणि काळा मसाल्याच्या मांसाहारी पदार्थांवर मुंबईकरांची उडी पडली. खाद्यपदार्थांची विक्री करून त्यांनी अवघ्या 14 दिवसात 10 लाख रुपयांचं उत्पन्न मिळवलं. आपल्या पदार्थांना चव मिळवून देणाऱ्या या मसाल्यांची पाककृती आपण आईकडून शिकलो आणि या मसाल्यांच्या चवीमुळेच आपल्या स्टॉलवर आलेले खवय्ये पोटभर खाल्ल्याशिवाय जातच नाहीत, असं वंदना कासार अभिमानानं सांगतात. ज्वारी, बाजरीची भाकरी, भात, त्याच्याबरोबर तांदूळ आणि नागलीचा पापड, कोशिंबीर आणि जोडीला खमंग मसाल्याचे पदार्थ असं त्यांच्या खाद्यपदार्थांचं वैशिष्ट्य खवय्यांना स्टॉलवर खेचून आणण्यात यशस्वी ठरतंय. आपला व्यवसाय सचोटीनं करणाऱ्या वंदनाताई आपल्या पाककृतींच्या रील बनवण्यासाठीही प्रसिद्ध आहेत. आजच्या समाजमाध्यमांच्या जगात स्टॉलवर आलेल्या ग्राहकांच्या समाधानी मुद्रेची रील हीच त्यांची जाहिरात झाली आहे. अर्थात त्यांचे पती देखील या व्यवसायात त्यांना हातभार लावतच आहेत.
टेस्ट केल्याबरोबर खावंसं असं वाटलं आणि दुसरी गोष्ट, त्याची टेस्ट ही रुटीनमध्ये नाही, घरगुती चव आहे त्याला, एकदम व्यवस्थित वाटलं. त्याच्यामुळं असं पटकन वाटलं की हे खायला पाहिजे.
तर आम्ही गृहिणी आहेत, आम्हाला भात चेक करायला फक्त एक शीत जरी दाबून बघितला की कळतं की पूर्ण भात शिजलेला आहे. त्याच्यावरून असं आहे की ही टेस्ट एक नंबर आहे.
या व्यवसायामुळेच आता वंदना यांची आर्थिक परिस्थितीही बदलली आहे. खानावळीतून सुरू झालेला वंदनाताईंचा हा प्रवास जितका थक्क करणारा तितकाच प्रत्येकाला, विशेषतः कष्टकरी महिलांना प्रेरणा देणारा आहे. खरं तर आपल्या हातातलं प्रत्येक कौशल्य आपल्या जगण्याची दिशा बदलू शकतं आणि वैयक्तिक जगण्यातली आत्मनिर्भरतेची वाटचाल प्रशस्त करू शकतं, हेच वंदनाताईंनी आपल्या यशातून दाखवून दिलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
नवऱ्याच्या पश्चात संसाराचा गाडा हाकण्यासाठी वाशिमच्या वंदना खिल्लारे यांनी स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारला आणि जिल्ह्यातील पहिली महिला ऑटो चालक म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. जीवनात संघर्ष करण्याची तयारी असेल तर कोणताही अडथळा आपलं यश रोखू शकत नाही, हे वंदना यांच्या खडतर जीवन प्रवासानं दाखवून दिलं.
वंदना गुलाब खिल्लारे हे केवळ नाव नाही, तर हे संकट आणि संघर्षातही आपल्या प्रत्येकाला प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व. वाशिमच्या रहिवासी असलेल्या वंदना खिल्लारे यांचं जगणं हालाकीच्या परिस्थितीतच गेलं. त्यातही सुरुवातीला जोडीदाराच्या दिव्यांगत्वानं आणि नंतर त्यांच्या निधनानं त्यांच्यावरचं घरच्या जबाबदाऱ्यांचं ओझं प्रचंड वाढलं. पण या संकटांसमोर त्यांनी कधीही पराभव पत्करला नाही. घरकाम, स्वच्छतेची कामं, गुळपट्टी विक्री, सुरक्षा रक्षकाचं काम अशी अनेक छोटी मोठी कामं करत त्यांनी घरच्या जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळल्या. अर्थात मुलींचं शिक्षण आणि लग्नाच्या जबाबदारीसाठी हे सगळं अपुरं पडत होतं आणि त्यामुळेच उत्पन्न वाढवण्यासाठी स्वावलंबनाचा, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि रिक्षाचं स्टेअरिंग हाती घ्यायचा धाडसी निर्णय घेतला. अर्थात यासाठी बँकेकडून मिळालेलं कर्ज त्यांच्यासाठी मोठा आधार देणारं ठरलं. या कर्जातूनच त्यांनी स्वतःच्या मालकीची रिक्षा विकत घेतली आणि त्या वाशिम शहरातल्या पहिल्या महिला रिक्षाचालक झाल्या. रिक्षाच्या या स्टेअरिंगनं त्यांना आपल्या कुटुंबाचा गाडा चालवायला तर मोठी मदत केलीच, शिवाय रिक्षा व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातूनच त्यांनी आपल्या एका मुलीचं लग्न करून दिलं, तर आणखी दोन मुलींचं शिक्षणही त्यांना सुरू ठेवता आलंय.
कामं केले, भरपूर कामं केले, पण त्या कामात काही यशच नाही आलं. गुळपट्टीचा धंदा केला, घरकामं केले, झाडू भांड्याची कामं केले, पोट भरणं मुश्किल होत होतं. घरची परिस्थिती थोडीशी नाजूकच आहे. 3 मुलाचं शिक्षण आणि माझा खर्च, म्हातारी बिमार असते, तिला काम होत नाही, काय नाही, आता घरीच बसलेल्या असतात त्या. आश्चर्यानं ग्राहक बघतात आता काय, कधी येतात कधी येत नाहीत, कधी मागच्या ऑटोत जातात मला बघून. त्यांना वाटते चालवता येते यांना का नाही चालवता येत, म्हणून मला बघतात आणि मागच्या ऑटोमध्ये जातात. कुणी कुणी येते, कुणी येत नाही. कुठलंही काम छोटं मोठं नसते, कुणीतरी चालवायला पाहिजे. आता माझ्या बराबरीला यायला पाहिजे, घराबाहेर निघायला पाहिजे.
वंदना गुलाब खिल्लारे यांना रिक्षा चालवताना पाहून शहरातल्या प्रवाशांना, विशेषतः महिलांना आनंद होतोय. एका अर्थानं वंदना गुलाब खिलारे यांनी परिस्थितीशी दोन हात करत असलेल्या असंख्य महिलांना केवळ प्रेरणाच दिलेली नाही, तर त्यांच्यासाठी उत्पन्नाचे नवे आणि धाडसी मार्गही प्रशस्त केलेत.
वंदनाताई ह्या म्हणजे यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. वाशिम जिल्ह्यातील पहिला महिला ऑटोचालक आहेत आणि त्या सकाळच्या 6 वाजतापासून ते 7 वाजेपर्यंत त्याचा कठीण परिश्रम असते.
कोणाला कुठे पोहोचवणं, सोडणं, त्यांना या प्रवासातनी कस्टमरही कधी त्रास देतात, पण त्या हँडल करतात आणि सगळ्यांना सुखरूप जिथे पोहोचायचं तिथे पोहोचवतात. आणि आम्हालाही, मी जॉब करते तर वंदनाताईचा ॲटो असला की आम्हाला महिलांना एकदम कम्फर्टेबल आणि सेफ्टी वाटते की बा आता वंदनाताई आहे तर आपल्याला कधीही जायचं असलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि ताई असल्यामुळं एकदम आम्हाला कशाचीच काळजी वाटत नाही. आणि ताई कधीही आम्ही कॉल केला की ॲटो घेऊन येतात आणि आम्हाला पोहोचतं करतात.
ह्या जे वंदनाताई आहेत खिल्लारे, ह्या आपल्या घरासाठी व कुटुंबासाठी त्यांनी जो हा व्यवसाय निवडला आहे ॲटोचा, हा आम्हाला खूप आवडलेला आहे. अशाच महिलांनी, सर्व महिलांनी समोर येऊन सर्व आपल्या घरासाठी व आपल्या मुलांसाठी असं हे करणं खूप गरजेचं आहे.
परिस्थिती कठीण असली तरी जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यावर मात करता येते, याचं उदाहरण ठरलेला वंदना खिल्लारे यांचा हा प्रवास आपल्या सगळ्यांनाच आत्मनिर्भरतेची ही शिकवण देणारा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठून
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
अनवट स्वाद.
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. बीडमधल्या देवळा गावातल्या महिलांनी शेती क्षेत्रात अनोखी क्रांती घडवून आणली आहे. या गावातल्या 11 कुटुंबातल्या महिलांनी एकत्र येत गटाची स्थापना केली आहे आणि त्या शेतीतली सर्व कामं स्वतः करतात. बीज प्रक्रिया ते ट्रॅक्टर फवारणी आणि काढणीपर्यंतच्या सर्व कामांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे.
बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील देवळा गावातील महिलांनी शेती क्षेत्रात एक अनोखी क्रांती घडवून आणली. या गावातील 11 कुटुंबातील महिलांनी एकत्र येत गटाची स्थापना केली आणि त्या शेतातील सर्व कामं स्वतः करू लागल्या. बीज प्रक्रिया ते काढणीपर्यंतच्या सर्व कामांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे. ट्रॅक्टर फवारणीसारख्या विविध कामांमध्ये त्या एकमेकींना मदत करतात.
गटात आल्यामुळं माझा फायदा, पहिलं मी काय करत होते, शेतातले नांगरण आसन, खुडकी आसन, कोळपण आसन मी एकटी मालकासोबत करीत होते. पण त्यावेळेस मी एवढं काम करून मालक माझा म्हणजे अभिमान म्हणत नव्हते, तू करतीस म्हणून. मग मला वाईट वाटत होतं. मग गटात आल्याबद्दल माझ्यासोबतच्या ह्या बहिणी म्हणल्या की ताई तुम्ही एवढं काम करता तरी आपा तुम्हाला असे का करतात. मग गटात आल्यामुळं माझं मन मोकळं झालं.
नांगरणी, पेरणी, खुरपणीसह सर्व कामं सांगड पद्धतीने करत असल्याने त्यांच्या पैशाची देखील बचत होत आहे. विशेष म्हणजे ट्रॅक्टर चालवण्यापासून सर्व कामं या महिला करतात. कृषी विज्ञान केंद्र, पाणी फाउंडेशन आणि कृषी विभागाकडून या महिलांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं.
आम्ही ग्रामीण भागामधील महिला तरी बाहेर निघत नाहीत, तरी सहसा ते आम्ही बाहेर निघालो आणि आम्ही बाहेर निघून गट तयार केला. गटातील एकत्रित महिला येऊन ग्रामीण शेतातली कामं करतात. शेतातली कामे शेतावर जेवढे काही खर्च लागणारे आहेत तेवढ्यातील बचत होती. आणि एकत्र आपणाला खत असेल, बियाणे असेल तरी आपण एकाला घ्यायला गेलं तरी जास्ती पैसे लागतात आणि गटानं जरी गेलं तरी त्याच्यात बचत होती.
गटाच्या महिला बैठकीच्या माध्यमातून एकत्र येऊन सर्वांच्या सुखदुःखात सामील होतात.
जे शेतीमध्ये जे मशागतीपासून पार विक्रीपर्यंत जे कामे आहेत आम्ही महिला सगळं करतात. पुरुषाचं काम पण आम्हीच करतो. म्हणजे जसं की शेतातले खुरपणी असो, नांगरणी, फवारणी, हे काढणी, हे सगळे काम आम्हीच करतो. आम्ही ट्रॅक्टरसुद्धा शिकला. ट्रॅक्टर शिकून आम्ही शेतातले सगळे काम आम्हीच करायला. आपल्या सुखदुःख जे असते ते एकमेकीला वाटतं पण येते. एकमेकींना म्हणजे एकमेकीच्या जरी काय घरी कार्यक्रम जरी असला तरी ते जाऊन तिथं तिला मदत करू शकते.
या महिलांचं एकीकरण समाजातील इतर महिलांना निश्चित प्रेरणादायी ठरत आहे.
बी कसं निवडायचं, योग्य आहे का नाही, झालं तर बीज प्रक्रिया करायची, झालं तर बीज प्रक्रिया केल्यावर उगवण क्षमता तपासली, उगवण तपासल्यावर योग्य आहे म्हणून आम्ही ती बी आहे की नाही हे लक्षात घेणे आणि पुन्हा पेरणे. अशा आपल्या आपल्या एकजुटीनं 2 दिवसाचं काम एकाच दिवसात होतंय.
त्यांच्या या यशाने इतर गावातील महिलांनाही अशा प्रकारचे गट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. यामुळे गावातील महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल पडलं आहे. रोहिदास हटांगळे, दूरदर्शन बातम्यांसाठी, बीड.
वर्धा जिल्ह्यातल्या पहिल्या महिला ST चालक होण्याचा मान मिळवला आहे रब्बाना पठाण यांनी. एखाद्या क्षेत्राची आवड असताना त्यासाठी मेहनत घेऊन त्या संधीचं सोनं करावं हे रब्बाना यांनी दाखवून दिलं आहे आणि म्हणूनच रब्बाना यांचा ST चालकाचा हा प्रवास अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
आधुनिक काळातली स्त्री कोणत्याच क्षेत्रात मागे राहत नाही. आत्ताच्या काळात असं एकही क्षेत्र नाही जिथे महिला काम करत नाही. कित्येक स्त्रियांनी काहीतरी वेगळं करून दाखवण्यासाठी चाकोरीबद्ध आयुष्य जुगारून स्वतःला सिद्ध करून दाखवलं आहे. अशाच विचारधारेच्या या आहेत रब्बाना पठाण. आपल्या सर्वांची जीवनवाहिनी असलेली लालपरी चालवणारी एक यशस्वी स्त्री. नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्यातल्या बोधडी बुद्रुक इथल्या शेतकरी कुटुंबातल्या रब्बाना वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी आगारात ST चालक म्हणून कार्यरत आहेत. ST महामंडळात चालक कम वाहक जाहिरात त्यांनी पाहिली आणि 2018ला आपला अर्ज दाखल केला. पुढल्याच वर्षी त्या पास देखील झाल्या. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर वर्ध्यातल्या आर्वी आगारात त्या रुजू झाल्या. सुरुवातीला आर्वी पुलगाव मार्ग, मग ग्रामीण भाग आणि आता तर त्या सर्व मार्गावर ST चालवतात.
मी फोर व्हीलरचं लायसन काढलं होतं. फोर व्हीलर ही चालवायची. तर नंतर हे ST महामंडळमध्ये जागा निघाल्या चालक कम वाहकाच्या. तर मला ड्रायव्हिंग करायला खूप आवडायचं. माझे चारही भाऊ ड्रायव्हर होते, मलाही खूप आवडायचं. मी त्यांना म्हणायची कधी का मला थोडं चालवायला द्या, तर ते म्हणायचे नाही नाही, तुला येते का चालवता, काय बी करते, काय बी म्हणत राहते, म्हणून ते टाळून टाकायचे. कधी मला गाडी चालवायला दिली नाही आहे. तर मी म्हटलं काय हरकत नाही बा, मला तर फोर व्हीलर येतच होती. तेव्हा मग हे जाहिरात निघाली, मी फॉर्म भरले 2018मध्ये आणि 2019मध्ये माझं सिलेक्शन झालं. वर्धा जिल्ह्यामध्ये आणि आर्वी आगार, आर्वी डेपो हा मला मिळाला. तर मला असं वाटते का प्रत्येक मुलगी माझ्यासारखी बनावी आणि माझ्यासारखंच म्हणजे काहीतरी तुम्ही शिक्षण घेतलं आहे तर कुठलेही का जॉब होत नाही, ते आपल्यासाठी कमी नसते. चपराशाची जॉब आपल्यासाठी खूप मोठी आहे. जर आपल्याला काय करायचंच आहे आयुष्यामध्ये, काय पुढं व्हायचंच आहे, तर आपण त्या शिक्षणाचा कुठंतरी आपण वापर करावा. आणि मला ज्यांनी मला सगळे खूप मला सहकार्य करतात, सगळे आमच्या जे डेपोमधले आणि जे बाहेरचे बी आहेत, सगळे मला खूप सहकार्य करतात. आर्वी या शहरात येऊन मला खूप बरं वाटलं. खूप चांगले लोक आहेत इथले.
नोकरी कुठलीही असो, ती लहान असो किंवा मोठी असो, ती आनंदानं स्वीकारायला हवी. आपल्या आईवडिलांनी खूप कष्ट करून आपल्याला शिकवलं, ते व्यर्थ न दवडता त्या शिक्षणाचं आपण चीज केलं, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. बस चालवत असताना अनेक प्रवासी आपलं कौतुक करतात, शुभेच्छा देतात. काही लोक तर हिच्यासारखी तू सुद्धा बस चालव असं आपल्या मुलींना सांगतात. या सगळ्याचा त्यांना खूप आनंद होतो, अभिमान वाटतो. प्रत्येक महिलेनं, मुलीनं शिक्षण घ्यावं, ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्राची निवड करावी आणि मनापासून काम करत त्यात भरघोस यश मिळवावं. प्रत्येकीनंच हा विचार केला तर येणारा काळ महिलांसाठी घवघवीत यशाचा आणि उत्तम भविष्याचा असेल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय राजेश अहिव, वर्धा.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. स्वतःसोबतच इतर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची किमया साधली आहे जालन्यातल्या कासाबाई केंद्रे यांनी. परसबागेच्या माध्यमातून इतर गावातल्या महिलांना प्रशिक्षित करून त्यांना भाजीपाला विक्रीचं त्यांनी तंत्र शिकवलं. परसबाग व्यवसायातून या महिलांनी मोठी आर्थिक झेप घेत ग्रामीण भागातील महिलांपुढे आदर्श उभा केला आहे.
कानफोडी हे जालना जिल्ह्याच्या मंठा तालुक्यातलं बंजारा बहुल वस्तीचं छोटंसं गाव. कोरोना काळात अवघ्या जगाप्रमाणेच या गावातलेही व्यवसाय धंदे थांबले आणि प्रत्येकासमोर रोजगाराचे, पोटापाण्याचे काही एक प्रश्न निर्माण झालेच.
या गावातल्याच कासाबाई केंद्रे महिला बचत गट चालवायच्या. त्यांचं शिक्षणही अवघं 5वीपर्यंत. उमेद या संस्थेच्या माध्यमातून त्यांना परसबागेची माहिती मिळाली होती. कोरोना काळात एकीकडे सर्व व्यवस्था बंद असल्या तरी भाजीपाल्याची गरज कायम होती. संकटातल्या या संधीचा उपयोग करून घेण्याचं कासाबाईंनी ठरवलं आणि स्वतःच्या जागेत भाजीपाल्याची परसबाग तयार केली. उत्पन्न घेतलेल्या भाजीपाल्याची त्यांनी आसपासच्या गावातही विक्री केली. यातून चांगलं उत्पन्न मिळू लागलं.
आमच्या पहिल्यांदा अशी परिस्थिती होती की काही काम लागत नव्हतं, काय नाही काय नाही, सगळ्या बाया बसून राहत होत्या आणि रिकामे कामं म्हणजे करणं लागत होते. आम्हाला ह्या उमेद महाराष्ट्र या उमेदपासून असा आमचा फायदा झाला की आम्हाला त्यानं थोडेफार काही 15,000 रुपये RF द्यायला. आम्ही एक एक गुंठा तेव्हा मग भाजीपाला मी स्वतः आधी केला, मग मला काय त्याच्यामधून उत्पन्न भेटलं, पण माझं पुढं न्यायची एवढी काही हे चलना गेली. मग आम्ही सगळे मिळून भाजीपाला सुरू केला. मग 1-2 गुंठे करता करता असा आता 2 ते 3 एकर एका एकाकडे भाजीपाला आहे.
महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा प्रयोग यशस्वी झाल्यावर कासाबाईंनी गावातल्या महिलांनाही परसबागेसाठी प्रोत्साहन दिलं. त्यांनी गावातल्या महिलांना भाजीपाला लागवडीचं तंत्र शिकवलं. 3 ते 4 महिन्यातच त्यांना चांगलं उत्पन्न मिळायला लागलं. कोरोना काळात परसबाग म्हणून सुरू झालेला हा उपक्रम गुंठ्या गुंठ्यानं वाढू लागला आणि आज मितीला या गावातल्या महिला 3 ते 4 महिन्यात लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न मिळवू लागल्यात.
गटाची जी मिटिंग होती का त्या काळामध्ये मग 10-10 महिलाची मिटिंग झाली. तिथं सांगायचं बाबा माहिती द्यायची, मी आता हे अर्धा एकर भाजीपाला लावला, मला याच्यात 1.5 लाख रुपये आले, सोयाबीन अर्धा एकर पेरली, याच्यात मला 18,000 आले. हे मग महिलाच्या डोक्यात गेलं की मला आपण बी करू. आता सध्या 24 महिला आहेत बघा, आणि काहीला थोडी पाण्याची अडचण आहे तर त्या पावसाळ्यात करते. आता अर्ध्या एकरमध्ये 90 दिवसामध्ये आम्हाला 1,10,000 20,000 असे उत्पन्न निघत आमचं 3 महिन्यामध्ये. आमचा भाजीपाला मालेगाव, हिंगोली, संभाजीनगर, पुणे असा जातो आणि मंठा परतूरला पण जातो. हा पोषण आहार आहे, सेंद्रिय शेती आहे.
या सगळ्याचा आणखी एक सकारात्मक परिणाम म्हणजे जेव्हा कोरोना काळात पुरुषांच्या हाती काम नव्हतं तेव्हा अनेकांना लागलेलं दारूचं व्यसन. मात्र कासाबाईंनी भाजीपाला लागवडीच्या सुरू केलेल्या उपक्रमानं पुरुषांच्याही हाताला काम दिलं आणि त्यांची व्यसनातून मुक्तताही केली. यामुळे गावातले अनेक दारूचे गुत्तेही बंद झाले. आज कानफोडी गावात महिलांना भाजीपाला शेतीच्या माध्यमातून त्यांचं जीवनमान सुधारता आलंय. त्या महिलांची मेहनत, जिद्द आणि कासाबाईंचं मार्गदर्शन त्यांच्या जीवनात सुख आणि समृद्ध घेऊन आलंय.
15 जणींना गट केला आम्ही परसबागाचं. आधी गुंटा गुंटा लावलं, नंतर आम्हाला त्याच्यात काहीतरी पुरायला लागलं, पैसे उरत आहेत म्हणून आम्ही अर्धा अर्धा एकर करायला होता. आता आम्हाला भेटते 60,000, 80, कोणाला 1 लाख.
जसं पिकतं तसं.
कोरोना काळातल्या संकटातली संधी हेरून लखपती बनवणारं कासाबाईंचं हे उदाहरण खऱ्या अर्थानं महिलांना आत्मनिर्भर बनवणारं प्रेरणादायी उदाहरण ठरलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का की तुम्हाला लाच द्यावी लागली, न्याय मिळायला उशीर झाला, चुकीच्या कामाचं दायित्व कोणीच घेतलं नाही, आर्थिक फसवणूक झाली, सरकारी कर्मचाऱ्याने स्वतःचा अनुचित फायदा करून घेतला? लोकपालाचं ध्येय सरकारी अधिकाऱ्यांचं उत्तरदायित्व ठरवणं.